54 गावाचा पाण्याचा प्रश्न सुटेपर्यंत आमचा लढा सुरू राहणार. 42 गाव पाणी संघर्ष समितीची जिंतूर रोड येथील पत्रकार परिषदेत माहिती. आज शनिवार 14 सप्टेंबर रोजी परभणी शहरातील जिंतूर रोड येथे 42 गाव पाणी संघर्ष समितीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला रंगनाथ सोळंके, संतोष देशमुख यांच्यासह मानवत आणि परभणी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पत्रकार परिषदेला संबोधित करत असताना रंगनाथ सोळंके म्हणाले की, पाटबंधारे विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता प्रसाद लांब यांनी मानवत आणि परभणी तालुक्यातील 54 गावाच्या पाणी प्रश्नांवर शासनाकडे अहवाल सादर केला असून लवकरच यावर शासन निर्णय घेईल. जोपर्यंत परभणी आणि मानवत तालुक्यातील 54 गावाच्या पिण्याचे पाणी आणि सिंचनाचा प्रश्न सुटणार नाही, तोपर्यंत आमचा लढा सुरू राहणार असल्याची माहिती रंगनाथ सोळंके यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी रंगनाथ सोळंके, शिवाजी बोचरे, माणिक काळे, विकास काकडे, अर्जुन पाटील, संतोष देशमुख, जगन्नाथ गोरे, सुभाष जाधव, हरिभाऊ निर्वळ, मधुकर अवचार, भानुदास शिंदे आदींसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
गावांना शेतीसाठी हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही सर्व 54 गावातील शेतकरी एकत्रित लढा उभा केलेला आहे. या संदर्भामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही सर्व गावांनी एकमुखी मागणी केलेली होती की आमच्या या सर्व गावांचं सर्वेक्षण सरकारने केलं पाहिजे आणि आम्हाला सिंचनाची व्यवस्था कुठून करता येईल त्याचा अहवाल तयार झाला पाहिजे. त्या अनुषंगानं सरकारने पहिलं पाऊल टाकलं असून 45,000 हेक्टर क्षेत्राला जवळपास 1.5 लाख कुटुंबाला पाणी कसं देता येईल त्याच्या संदर्भातला प्राथमिक अहवाल सरकारकडे दाखल झाला असून या ठिकाणी आगामी काळामध्ये आम्ही या अहवालाचा पाठपुरावा करत या ठिकाणी गोदावरी खोरे विकास महामंडळाकडे त्याचा पाठपुरावा करत पुढं या सचिव जलसंपदा विभाग आणि मंत्री मान्य जलसंपदा या विभागाकडे पाठपुरावा करत आम्ही आमचं प्रशासकीय मान्यता घेईपर्यंत या विषयाचा आमचा लढा सातत्यानं सुरू राहणार आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतात पाणी येणार नाही तोपर्यंत आम्ही मनभेद मतभेद बाजूला ठेवून सर्वपक्षीय कार्यकर्ते शेतकरी या परिसरात आम्ही एकत्र आहोत. आमची एकच मागणी आहे, आमच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे.